नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये मी अनिल धुपदाळे आपले स्वागत करत आहे. नुकताच अमावस्या झाली आणि या अमावस्येच्या दरम्यान चंदगड येथील कॉटेज हॉस्पिटल जवळ असलेला तिट्टा, तिट्टा म्हणजे जेथे तीन रस्ते एकत्र मिळतात त्याला तिट्टा म्हणतात. या तिट्ट्यावर करणी म्हणून ओळखले जाते असा प्रकार भर रस्त्याच्या मध्यभागी पाहायला मिळाला. येथून सकाळी फिरायला जाणाऱ्यापैकी एका इसमाने आपल्या हातातील काठीने ते काळ्या कपड्यात गुंडाळलेली वस्तू ढकलून रस्त्याच्या कडेला लावली आणि त्याच काठीने तो काळा कापड उघडला असता त्यामध्ये एका नारळावर गुलाल टाकलेला आणि दुसरा एक नारळ, असे दोन नारळ आणि काही वस्तू तिथं पाहायला मिळाल्या. आणि यावेळी येणारे जाणारे लोक त्या वस्तूकडे पाहत होते आणि पुढे जात होते. एकंदरीत हा प्रकार ज्याला अंधश्रद्धेमध्ये करणी असे म्हणून संबोधले जाते. आपण या ज्या प्रगत देशामध्ये राहतो, जो देश आज आपल्याला जागतिक स्तरावर गुणगौरव आणि कौतुकाने संपूर्ण जग पाहणारा देश म्हणून आपण ओळख निर्माण करण्याची जी गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो किंवा आटापिटा करत आहोत, आणि याच आपल्या देशामध्ये आजही सुशिक्षित वर्गामध्येही अंधश्रद्धेला बळी पडलेले लोक आहेत का, असा सवाल निर्माण होत आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक समजून घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी अनेक अंधश्रद्धा निर्मूलन समित्या देशभरात काम करत आहेत. तसं पाहिले असता या प्रकारातून आजही आपण म्हणू शकतो की आपण या अंधश्रद्धेच्या गुरफाट्यातून सुटलेलो नाही. करणी, भानामती, जादूटोणा आणि अनेक नावाने ओळखले जाणारे प्रकार अंधश्रद्धेमध्ये पाहायला मिळतात.
आणि याविरुद्ध चळवळ सुरू आहे, ज्या चळवळीतून लोकांना आपण भ्रामक आणि नाहक कल्पनेमध्ये गुरफटून जाऊन स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाचे नुकसान करत आहोत हे दाखवून देण्याचे काम अनेक अंधश्रद्धा निर्मूलन समित्या काम करत आहेत. मात्र अशा कृत्यातून आपल्याला दिसून येत आहे की आजही आपण या कृत्यामध्ये गुरफटून आहोत.